वरतून जाता येईल, जेवढं ब्रिजवरून जाता येईल तेवढं ब्रिजवरून जा, जेणेकरून
पूर्ण पिरॅमिडचं स्ट्रक्चर केलेलं आहे. तर 40 मिनिटं मला लागलेली आहेत या जागेवर येण्यासाठी. इकडून आलो त्या रस्त्याने सरळ. आतमध्ये शूट करायला अलाउड नाही, कारण आतमध्ये
एक मस्त अशी कमान इथे बनवत आहेत कर्जतमध्ये. दोन्ही मीटर रिसेट केलेत, एक टाकी फुल करण्याचा मीटर आहे आणि एक आता इथून ट्रिप आपली जेवढी होईल त्याचा मीटर आहे. तर मित्रांनो, वाजलेले दुपारचे 3, रणरणत ऊन पडलेलं आहे आणि आपण निघालोय आता फिरायला दुपारच्या टाइमला. पण मला एक फायदा होतोय, त्यामुळे मी सगळी पॅकिंग केलेली आहे पूर्ण हातापासून डोक्यापर्यंत. आणि आपली ही काळी काच असल्यामुळे ऊन एवढं लागत नाही आपल्याला. तर अशातच आपण पटकन रस्ता कव्हर करून घेतोय, जेवढा लवकर होईल तेवढा होईल. ज्या ठिकाणी आपण चाललोय तर ते ठिकाण माझ्या घरापासून थोडं जवळ आहे, म्हणजे पाऊण तासाचंच रनिंग आहे फक्त, पाऊण नाही सव्वा तासाचं रनिंग आहे. आणि मला थोडी कामं होती सकाळची, तर ती कामं सगळी आटपून आता मी दुपारी निघालेलो आहे फिरायला. हा आलेला आहे ND studio, जो मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवला होता. ती व्हिडिओ तुम्ही बघितली नसेल ती बघून घ्या आधी. खूप 1, 2, 3 वर्ष आधी आलेलो मी इथे आणि तेव्हा व्हिजिट केला होता. आतमध्ये पण गेलो होतो, एक व्हिडिओ आतमधली, एक व्हिडिओ बाहेरची आहे. सध्या हा बंद झालेला आहे ND studio. इथे तुम्हाला समजलं असेलच, ND Nitin Desai यांनी सुसाईड केलं होतं. हीच ती जागा आहे. तर इकडे बाहेर फक्त थोडंसं अलाउड करतात लोकांना फिरायला वगैरे, पण आतमध्ये अलाउड नाही आहे. लग्नाची गडबड चालली इकडे सध्या. हे बघा शकता, इकडून तिकडून धबाधब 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 धबाधब. आता फोर व्हीलर वाल्यांना तर हे जाणवत नाही एवढं, पण आपल्याला टू व्हीलर वाल्यांना हे जाणवतं आणि चांगलंच जाणवतं. अरे मौत आनी है आएगी एक दिन, जान जानी है जाएगी एक दिन, इसी बात से क्या घबराना, यह कल क्या हो किसने जाना. अरे तुझ्या बापान तरी असा कट मारला होता का रे? हो, बरीच मोठी क्रेन आहे. आलेला आहे कोण फाटा, म्हणजे या फाट्याचंच नाव कोण आहे, कोणता फाटा, कोण फाटा. नैना तेरे कजरा रे.
बसवाल्याला इकडे टाकायची घाई झालेली आहे आणि इथे मध्ये स्पीड ब्रेकर आहे, त्यामुळे मला इकडे टाकायला लागेल गाडी पटकन. आणि अशा प्रकारे आपण निघालेलो आहे ट्रॅफिकमधून बाहेर. अजून एक स्पीड ब्रेकर आलेला आहे इथे. आत्ता थोडंसं कन्फ्युजन होऊ शकतं असं मला वाटतंय मित्रांनो. तर इथे खालून जर मी गेलो तर मी पोचेन पनवेलला आणि सरळ जर गेलो तर मी जाईन JNPTला. आता मला थोडा मॅप बघायला लागणार आहे की आपल्याला नक्की कुठे जायचं आहे, कारण रस्ता मी JNPTला गेलो आहे पण त्या साईडला गेलो नाहीये, त्यामुळे तिकडचा रस्ता मला माहीत नाही एवढा. जरा मॅपवर चेक करूया आपण मग पुढे जाऊया, नाही. आणि हा रस्ता मला दाखवतोय सरळ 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 जायला. हायवे बाकी एकदम मस्त आहे, एकदम क्लास. JNPT पूर्ण असं आहे. आणि ऊन कमी झालेलं आहे ते महत्वाचं आहे. वाजलेले आहेत 3:21, ऊन बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. फायनली मी पोहोचलेलो आहे तिथे. तुम्ही बघू शकता ते शिवसमर्थ स्मारक आहे. ते चालू आहे की नाही आहे ते आता आपल्याला तिथे जाऊन समजणार आहे. पण इथे मला यायचं होतं, बऱ्याच दिवसापासूनची इच्छा होती मला इथे मी भेट देईन असं, आणि मी आज इथे आलेलो आहे. रस्ता बऱ्यापैकी कन्फ्युजिंग आहे आणि आपण पोहोचलेलो आहे त्या स्मारकाजवळ. इथे चालू आहे का नाही आहे काय विषय ते तर आपण बघूया इथे जरा. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी सुमित तुमचं स्वागत करतो आपल्या मराठीमध्ये तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजेच आपली संस्कृतीमध्ये. बऱ्याच दिवसांनी आपली व्हिडिओ येते. किल्ल्यानंतर आपण व्हिडिओ टाकली नव्हती, तर ही व्हिडिओ येते आपली पहिली. आणि आज मी आलेलो आहे शिवसमर्थ स्मारकाजवळ. हे जे तुम्ही बघताय शिवसमर्थ स्मारक आहे, हे उरणमध्ये केलेलं आहे. आणि ही पूर्ण जी जागा आहे ही पूर्ण या स्मारकाचीच जागा आहे. स्मारक अजून पण बांधकाम चालू आहे स्मारकाचं, थोडंसं इथे काम झालेलं आहे पण बाकीचं काम बाकी आहे. हा जो परिसर बघताय तुम्ही हा पूर्ण JNPTचा परिसर आहे. JNPT Nhava Sheva port. Shivsamarth म्हणजे श्री रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचं हे स्मारक आहे, जिथे शिपिंग वगैरेची जी उलाढाल असते ती बऱ्यापैकी होते आणि म्हणून इथे तुम्हाला हे सगळे कंटेनर दिसत आहेत. आता सेकंड फ्लोअरला त्यांनी पूर्णपणे हिस्टॉरिकल सगळं केलेलं आहे, मॉन्युमेंट्स आहेत त्याच्यामध्ये. लांबून हे बघितलं एक पूर्णपणे असं स्मारक दिसतंय. आणि याच्या खाली फर्स्ट फ्लोअरला इथे एक त्याचं प्रोटोटाईप पण ठेवलेलं आहे, म्हणजे छोटंसं मॉडेल ठेवलेलं आहे. या बाजूला जर तुम्ही बघितलं तर सूर्यास्त आता होत चाललेला आहे. तर सूर्य खाली गेल्यावर जर आपण याचा व्ह्यू त्या साईडने बघितला तर बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मागे तो सूर्यास्त होतो. अजून पण हे फेमस नाही आहे खूप. आता बघू आपले व्हिडिओ बघून लोक येतील कदाचित. ते तुम्ही विचार नाही करणार तर फक्त 10 रुपये तिकीट आहे, तर 10 रुपयामध्ये तुम्हाला हे सगळं बघायला मिळतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघायला मिळतोय.
पूर्ण 6 बाजूंनी लाईट लावलेले आहेत, जेणेकरून रात्री देखील हे स्मारक उजळून निघावं. तर याचं इथे अजून देखील काम चालू आहे आणि आपल्याला आतमध्ये शूट करायला अलाउड नाही, कारण आतमध्ये सगळं चित्र झालं नाही, ज्याच्यामध्ये महाराजांचा इतिहास लिहिलेला आहे आणि तैलचित्र काढलेले आहे. याचं जे पूर्ण स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला इथे सेकंड फ्लोअरला बघायला मिळेल. तर मी आता सेकंड फ्लोअरला आहे आणि याच्या या कोपऱ्यामध्ये हे असं केलेलं आहे. मगाशी मी तिथे उभा होतो, बाहेरून तुम्हाला बघायला मिळेल हे असं काहीसं बनवलेलं आहे. पूर्ण हे जे आहे हे पूर्ण लाकडाचं आहे आणि हा पूर्ण मेटॅलिक भाग आहे. हे सी सेक्शन जे असतात त्यांनी हे बनवलेलं आहे. सी सेक्शनचा हा पत्रा आहे. सी सेक्शनमध्ये म्हणजे सीच्या आकारामध्ये ते पूर्ण बनवलेलं असतं आणि हा जो मधला आहे तो पूर्ण बीम आहे. तर या बीम आणि या सी सेक्शनच्या सहाय्याने पूर्ण त्रिकोणी असं हे स्ट्रक्चर बनवलेलं आहे. अत्यंत उत्तम असा सिव्हिल इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चरचा हा नमुना आहे. इथे नक्की एकदा व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला हे पर्सनली जवळून अनुभवायला मिळेल. मोबाईलमध्ये तुम्हाला समजेलच, पण एक पर्सनल जो अनुभव असतो तो वेगळा असतो, तो तुम्हाला इथे आल्यावर बघायला मिळेल. ते जे व्हाईट डॉट दिसतात तुम्हाला, ती एक जाळी लावलेली त्यांनी रापण करतायत ते मासे पकडण्यासाठी. आता मी पूर्ण खाली आहे, म्हणजे ग्राउंड फ्लोअरला आहे, तिथून आपल्याला एंट्री मिळते. तिथे मी गाडी बाहेर लावलेली आहे आणि हा खालचा परिसर आहे. तुम्ही इथे बघाल तर पूर्ण पिरॅमिडचं स्ट्रक्चर केलेलं आहे. हे जे बाहेरचं आहे हे पूर्ण मेटल आहे आणि जसं मी तुम्हाला मगाशी म्हणालो तो जो भाग आहे तो पूर्ण लाकडाचा भाग आहे. इथून हे स्मारक काहीसं असं बघायला मिळतं. आणि हे जे गवत आहे इथे हे पूर्णपणे असली गवत आहे, फक्त ते गवत नकली गवत आहे. आणि इथे हे जे म्हणजे लोखंडी हे केलेले आहे त्याच्यावरती लोकं झाडं ठेवली होती आधी, पण आता माझ्या मते ते काम चालू आहे म्हणून त्यांनी ती झाडं काढली आहेत. आणि पूर्ण या बाजूने बघाल तर पूर्ण झाडंच लावलेली आहेत, पूर्ण हे कव्हर केलेलं आहे झाडांनी. सेकंड फ्लोअरला काय आहे याची मी तुम्हाला थोडीशी झलक दाखवू शकतो, कारण इथे परमिशन नाही आहे ते आतमधलं दाखवण्यासाठी, कारण जर ते आपण दाखवलं तर इथे कोणी येणार नाही. आणि हा जो इतिहास आहे हा इथे येऊनच अनुभवायचा इतिहास आहे. त्याच्यानंतर ते तुम्हाला 20 मिनिटाचे एक व्हिडिओ पण दाखवतील, ज्याच्यामध्ये सगळी चित्र आणि सगळे जे स्मारकं जे बनवलेले आहेत ते तुम्हाला एक्सप्लेन केले जातील, त्यांच्या लढाया एक्सप्लेन केल्या जातील. आता मी फिरतोय याच्या आजूबाजूचा परिसर. आता पूर्ण एक चारी बाजूने याचा राऊंड मारतोय, जेणेकरून तुम्हाला समजावं की हे पिरॅमिड स्ट्रक्चर ॲक्च्युअलमध्ये कसं दिसतं आणि कसं बांधलेलं आहे त्यांनी ते.
हा इथे इमर्जन्सी असेंब्ली पॉईंट केला आहे, म्हणजे इन केस जर भूकंप किंवा आग वगैरे लागण्याची शक्यता असेल तर इथे ह्यांनी ही पूर्ण अशी मोकळी जागा केलेली आहे. ते बघू शकता तुम्ही, स्टेपचं स्ट्रक्चर आहे, म्हणजे पायऱ्यांचं स्ट्रक्चर केलेलं आहे आणि ते तिथे स्मारक आहे. तिथून जर काही हानी आपल्याला होत असेल, भूकंप होत असेल किंवा जर आग लागली असेल तर इथे येऊन जमा व्हायचं असतं, म्हणून असे हे असेंब्ली पॉईंट केले जातात. आणि ही खूप अशी चांगली संकल्पना आहे. सूर्यास्त होत चाललेला आहे मित्रांनो, मला ह्याच्या आधी पोहोचायचं आहे पिरवाडी बीचला. तर आता मी पटकन एक फेरी मारून घेतो आणि मग आपण पुढे निघूया. आता वाजलेले आहेत 5:40. 5 वाजता मी त्या स्मारकाजवळ निघालो आणि 5 वाजून 40 मिनटं मला लागलेली आहेत इथे येण्यासाठी. तर मी इथे आलेलो आहे आता पिरवाडी बीचला. नागाव पिरवाडी बीच असं या बीचचं नाव आहे. बीचचं पाणी थोडंसं खराब आहे, जड आपल्या कोकणामध्ये जेवढं असतं पाणी तेवढं स्वच्छ पाणी नाही आहे. इथे बघू शकता तुम्ही, थोडंसं काळं काळं पाणी, इथे लाटा इथपर्यंत येत आहेत पण तुम्ही खाली जात नाहीत. बरीचशी लोकं बघितलात तर खाली जात नाही आहेत लोकं, काय काय अतिउत्साही माणसं फक्त खाली जात आहेत, कारण पाणी थोडंसं खराब आहे. इथल्या जे JNPTचे जे केमिकल कंपनी आहेत त्यातलं पाणी थोडंसं ह्याच्यात येतं आणि मिक्स होतं. खूप मनाला शांती अशी मिळते, पीस मिळतोय. कारण माझ्या आजूबाजूला बघाल तर लोकांची गर्दी कमी आहे, लोकांची गर्दी आहे पण त्या साईडला आहे आणि या साईडला आहे. आणि मी अशी जागा निवडली की माझ्या इथे आजूबाजूला देखील तुम्ही बघाल तर कोणीसुद्धा नाही आहे आणि एक मनाला अशी शांती मिळते पूर्णपणे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी दोन ठिकाणं कव्हर केली, ते म्हणजे एक शिवसमर्थ स्मारक आणि एक म्हणजे हा पिरवाडी बीच. पिरवाडी बीचची एक गोष्ट चांगली ती म्हणजे अशी तुम्ही इथे गाडी लावून पूर्ण इथे सनसेटचा आनंद घेऊ शकता. समुद्रासमोर बीच जवळ तुम्हाला इथे गाडी लावता येते. इकडे ट्रॅफिक वाढत चाललेलं आहे, त्यामुळे मला लवकर निघायला लागेल. आता इथून मला तरी 1.5 तास लागेल घरी पोचायला. इथे मित्रांनो आपल्याला सिव्हिल इंजिनिअरिंग आणि आर्किटेक्चरचा अजून एक आविष्कार बघायला मिळतो. आता मी तिकडून आलो त्या रस्त्याने सरळ, तर हा रस्ता असा इकडे येऊन हायवे पूर्ण असा इथून राऊंड होऊन असा खाली चाललाय आणि असाच सेम या साईडला चाललेला आहे. तर असे हे 4 सर्कल आहेत, म्हणजे हा एक सर्कल, तिकडचा 2 सर्कल आणि सेम 2 सर्कल त्या साईडला आहेत. जर तुम्हाला मी एक गुगल मॅपचा इथे स्क्रीनशॉट दाखवीत की हे कसं दिसतं जर आपण ड्रोनने बघितलं तर पूर्ण असा हा चारी साईडने केलेला हायवे आणि जबरदस्त काम केलेलं आहे, जबरदस्त म्हणजे. आणि पूर्णपणे लाईट लावलेले आहेत या रोडला, पूर्ण ब्रिजला लाईट लावलेले आहेत, म्हणजे ॲक्सिडेंटचे चान्स देखील कमी आहेत. जागोजागी बोर्ड्स लावलेले आहेत. तर बटरफ्लाय एक पूर्ण फुलाचा जो आकार असतो तसा आकार इथे केलेला आहे, म्हणजे हा एक सर्कल, त्या एक सर्कल आणि तिकडचे 2 सर्कल जर टोटल आपण पकडले, वरतून जर आपण बघितलं तर ते तसं दिसेल.
इकडून अशा या गाड्या येतात फिरून आणि ज्यांना पनवेलला जायचं असतं ते असे पूर्ण इथून फिरून तिकडे त्या हायवेला लागतात. तर मी आता हेल्मेट घातल्यामुळे मला बोलता नाही येते आणि काळी काच लावलेली आहे, त्यामुळे आपण लवकर घरी पोहोचायचा प्रयत्न करणार आहेत, कारण काळ्या काचमध्ये विजिबिलिटी कमी होते. आणि आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा बघा, हा असा हायवे इथे बघू शकता तुम्ही, जो मी तुम्हाला मगाशी म्हणत होतो. एक मिनिट, तुम्हाला गाणी पॉज करतो मी. हा असा हायवे आता मी इथून चालू केलं होतं. सॅल्यूट आहे म्हणजे या आर्किटेक्चर आणि या सिव्हिल इंजिनिअरिंगला, मस्त असं हे इथे बनवलेलं आहे, खूप आवडलं मला हे. चला निघूया आपण आता. हे जादू है या हवा. जे चार रस्ते आहेत ते तुम्हाला इथे बघायला मिळतील. इथून चार फाटा फुटतो, वरचा ब्रिज आहे मेन आहे, खाली चार फुलं बनवलेली आहेत. आपल्याला जायचं आहे आता पनवेल, मुंबई, पुणे त्या सगळ्या साईडला पूर्ण हायवेला. जर समजा पुण्याला किंवा पनवेलला जायचं असेल तर जेवढं वरतून जाता येईल, जेवढं ब्रिजवरून जाता येईल तेवढं ब्रिजवरून जा, जेणेकरून लवकर पोहोचाल. तर मस्त असा व्ह्यू आहे इथे. हा अजून एक सर्कल आलेला आहे इथे बघू शकता तुम्ही. मी आता चुकून चुकलो असतो, इकडे गेलो असतो, इकडून मला जाम लांब पडलं असतं. नशीब मी इथे पटकन बोर्ड बघितला, मुंबईला आपल्याला जायचं नाही, आपल्याला जायचं पनवेलला. तर इथे बघा, हा इथे अजून एक सर्कल आहे आणि मी आता हा JNPT road जो आहे, JNPT road continue करतोय. उरण पनवेल रोड आपल्याला नाही जायचं, इकडे JNPT रोडने मी जर गेलो तर इथे डायरेक्ट निघेल. आणि जर चुकून मी आता इकडे गेलो असतो तर मला एवढा असा फेरा पडला असता लांबच्या लांब. तर इथे हे थोडं कन्फ्युजिंग आहे, त्यामुळे तुम्ही गुगल मॅप्स लावूनच ठेवा. अरे भाई भाई भाई, वॅगनर वाली गँग बघा तुम्ही, इथे एक वॅगनर, तिथे एक वॅगनर, तिच्या बाजूला एक वॅगनर, त्याच्या पुढे एक वॅगनर, वॅगनरच वॅगनर आहेत. भाई भाई भाई, वॅगनर गँग, 1 2 3 4. आणि मी जिथून दुपारी चालू केलं होतं पळस्पे फाट्यावरून जो ब्रिज चढायला, JNPTचा ब्रिज, त्या ब्रिजवर मी आता आलेलो आहे. JNPTचा ब्रिज आपण उतरतोय खाली आणि आता इथून मला पुढे पोचायला अजून एक अर्धा पाऊण तास लागणार आहे, पण त्याच्या आधी मी थोडी पेट पूजा करेन आणि मग घरी जाईन, कारण सकाळपासून काय खाल्लेलं नाहीये मला प्रचंड भूक लागलेली आहे आता.